काल विधान भवनाच्या पायऱ्यांवर तुम्ही भारताचे सरन्यायाधीश येणार आहेत bhushan gavai यांचं लक्ष वेधण्यासाठी विरोधी पक्ष नेत्याच्या मागणीसाठी आंदोलन केलं, तर आता त्या आंदोलनानंतर कुठेतरी यावर तोडगा निघणार आहे?
काल आम्ही गेल्यानंतर परत ह्याच्या अभिनंदन प्रस्तावासाठी तेव्हा अध्यक्षांचं असं म्हणणं होतं की मी त्याच्यावर विचार करतो, माझ्याकडे येऊन त्याला 2-3 महिने झालेले आहेत आणि विचार करून लवकरात लवकर निर्णय देतो असं त्यांनी सांगितलं. त्यामुळे आम्हाला असं वाटतं की काहीतरी तोडगा निघेल.
आज जो sanjay gaikwad यांचा मुद्दा उपस्थित झाला, तर गेल्या काही म्हणजे महिन्यांपासून असं निकृष्ट दर्जाचं जेवण आहे ते सर्वांनाच मिळतंय, पण आज त्यांनी अशी कृत्य केल्यामुळे कुठेतरी हा विषय चर्चेत आला.
निकृष्ट दर्जाचं जेवण मिळणं हे खरंच चुकीचं आहे. सगळ्यांना चांगलं जेवण मिळलं पाहिजे, पण हे कोण ठेकेदार आहेत, कोण कॉन्ट्रॅक्टर आहेत, त्यांच्यावर प्रेम दाखवलं जातं आणि त्यांना वर्षानुवर्ष तिथेच ठेवलं जातं, ह्याची चौकशी व्हावी. आणि ह्यांनी ज्या गायकवाड साहेबांनी जो ऍक्शन घेतलेले आहे, जे काम केले ते खरंच निंदनीय आहे. कारण आपण कायदा सुव्यवस्था मानणारे लोक आहे, संविधान मानणारे लोक आहे, त्यामुळे अशा घटना त्यांनी करून नाही पाहिजे. कारण तुम्ही सामान्य लोकांना तुम्ही आदर्श म्हणून असता आणि तुम्हीच जर चुकीच्या गोष्टी केल्या तर लोक तशीच करणार आहेत. आणि कायद्याचा काहीतरी धाक पाहिजे ना माणसांवर, कोण तुम्ही कुठल्याही ह्याच्यामध्ये असा, कायद्याचा धाक प्रत्येकाला आहे.
यासोबतच गृह मंत्रालयाकडून आता असं आदेश जारी केलाय की marathi पत्र जे असेल त्यांना marathi भाषेतच उत्तर दिलं जाईल.
चांगली गोष्ट आहे. आम्ही मराठीची सक्ती ही माहीत त्यांना आठवत नसेल, पण मराठीची सक्ती ही महाविकास आघाडीच्या ह्याच्यामध्ये झाली होती जेव्हा त्यांचं सरकार होतं, आणि त्यामुळे हा निर्णय काही चुकीचा नाही आम्हाला वाटतंय. आणि हिंदी भाषेचं पण मी म्हणेन की हिंदी भाषेवर आम्हालाही प्रेम आहे, पण कोणत्याही भाषेची सक्ती करू नका, हा आमचा.
तर आपण पाहिलं तर आमदार jyoti gaikwad यांनी विविध मुद्द्यांना घेऊन भाष्य केले, तसं sanjay gaikwad यांनी केलेलं जे कृत्य आहे ते अत्यंत निंदनीय असल्याचं भाष्य त्यांनी केलंय. कॅमेरा पर्सन अनिकेतसह किशोरी घायवटवाळी, टाईम महाराष्ट्र, विधान भवन, mumbai.